आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीचा पराठा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडासा रवा घेतलेला आहे, हळद, मीठ आणि ओवा घेतलेला आहे. तर ऐका, ही जी मी डाळ बनवली होती ही रात्री बनवलेली होती. ही डाळ आता उरलेली, मग याचं काय करणार, आता कुणी खाणार नाही, मग वेस्ट जाण्यापेक्षा आपण याचा पराठा बनवूया. आता ही डाळ मी याच्यात टाकते. फ्रँकी मसाला घेतलेला आहे, म्हणजे टाकून दाखवते, म्हणजे याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे. आणि आपल्याला पराठा झणझणीत बनवायचा आहे. कांदा घेतलेला आहे एक बारीक कापून, टमाटर घेतलेला आहे, अर्धा टमाटर घेतलेला आहे, तो पण बारीक कापलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी न टाकता जेवढी आपली डाळ होती त्याच्यामध्येच आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. चला आपण पीठ मळून घेऊया. हे आपलं उडदाच्या डाळीचं पीठ मळून झालेलं आहे. आता मी याचे गोळे करते. उडदाची डाळ लहान मुलांना खूप पौष्टिक असते. सहसा लोक आहे ना इडलीमध्ये जास्त यूज करतात, पण आम्ही खाण्यामध्ये यूज करतो. भाजी बनवतो, डाळ बनवतो, पराठे बनवतो. कारण पीठ घट्ट मळलं ना त्याच्यामुळे पराठा छान येतो, आणि लूज मळलं तर ते पराठा फाटतो आणि त्याला मग पीठ जास्त लावावं लागतं आपल्याला सुकं. आणि पाणी न टाकता मी फक्त डाळीमध्ये भिजवलेलं आहे. तवा आपला गरम झालेला आहे, थोडंसं तूप टाकते, कारण आपण कांदा कच्चा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो. हे माझं गावरानी तूप आहे, घरातच बनवलेलं आहे. पराठ्यासोबत आपले तिथे काळा चहा तयार होतोय. ह्याच पद्धतीने बनवा.
चला, आपल्या अवकाळी पावसातील गरमागरम उडदाच्या डाळीचे पराठे आणि गरमागरम चहा. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.